राम राम साहेबा. झाला का नाश्ता पाणी चहा? ताईसाहेब आहेत का? करा करा नाश्ता करा. आम्ही नाश्ता करून बसलोय.
नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं असं, चहा पाणी झालाय भाऊचा नाश्ता, पण मी आता चहा केलाय. कालची अंगारकी चतुर्थी असल्यामुळं भूक लागल्यासारखं झालंय आता. ही चपात्याला कणिक टेंबली आहे. चपात्या करायच्या ते.
अयो.
भाऊचा झाला का नाश्ता?
झाला.
काय खाल्लं नाश्त्याला तुम्हाला तर माहित आहे ते शिऱ्या का कालची बिस्किट बिस्किट आणलेली खाल्ली?
नाही, घरात खाली.
चपात्या करायच्या एवढ्या 5 चपात्या हातात असेल, 5 ते 6. आ इकडं काय मासे आहेत काय माहिती.
अरे नाव का नको काय भर तरी चालते ते म्हणतो. गरम होते.
मी तर म्हणलं तर भातच करावा जरा फोडणीचा पण.
अरे ते बरा लागतो रे, इतकी पुरता करू वाटत नाही बघ. म्हातार ह्याच्यात नाही बघ. उडी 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 खा.
त्या जनाबाईच्या जा येणे ना तसला जोडगाव दिल्या ते चिकटक साहित्य खीरले खीर करायला तुझी
जड खीर चांगली होती बघ.
खीर दिल्या ते हे दिले गहू दिल्या ते जोडगहू खपली गहू तसला.
काय करावं तिला?
जोडगव्हाची मित्रांनो खीर लय भारी लागते खायला.
वा, ते चांगली लागते.
पीठ घे की जरा जास्त येईल खायला दोन चार.
तुम्हाला आवडते भाऊ खीर? बस झालं.
मग काय तर नको,
मला ते भज्याने पोट बिघडते माझं.
आपल्याला बी नाही खावं बाबा, एखादा खाल्ला तर बस ना, म्हणूनच होत नाही.
पाच सहा पाच मिरच्याचं कर गे.
मिरच्या कुठं आहेत त्याला?
मग त्यातले आणले ते दिले दोन चार.
म्हणजे ते दिले ते दोन चार ते ना
आयला माळवर राहणार काय नाही करायचं.
का नाही माळव कुठंच नाही कोणाच्यातच.
तांबा पिंबाटी बी
समजा बाया हाका मारते त्या बाया येईल.
टमाटे आता लावते ती लागणी आता करते ते.
काय नाही, भाजी नाही, पाला नाही, काय नाही. समजा बाया वेळभर कथा गाते ते.
टमाटे आता लागणी करते ती. आता टमाटे येते त्या ह्याच्यात श्रावणाच्या टायमिंगला.
वा वा,
पावर आहे का तवाच हलका झालाय कोण आणतो.
कुठला तरी ते खांबायचं उठते.
तवा तर चांगला दिसतोय पण हलका बसल्याने वाटते जरा लगेच तापतंय लगेच.
नाही नाही नाही, तवा चांगला हलका नाही काय नाही. तिथं नाही खांबायचं उची त्याच्यावर.
कालवून काय करायचं?
आता कालवण काय करावं?
काय लागलं डाळीशी काय नाही.
वा, डाळे आहे ते.
डाळ
नाही ते पिठलं कर. तोंडी लावायला होती.
हाय ती भाज्याचं तेच करायला.
काय तर
काय
बोल
भाज्याचं त्याचं कुठं कशाला कालवून करायचं, कुठं खात बी नाही कोणाला.
खायचं कशावर तरी आमरस करायचं आहे म्हणल्यावर
हा काय करायचं मग? आंबा आहे तर
काय तर ते नाही.
मला तर नाही कालवण खायचं.
आणि सारं सरत नाही कालवण. ही म्हातारा आता खाल्लं म्हणजे
मी आता एक ह्यातलं छान चपाती खाईन.
सांच्याला घरात करते खा करायला होतं की झालं.
अयो.
आता पाऊसच नाही, आठवडा झाला.
हा. मांजर येते आबा.
आता उडीद ही पेरलंय बरं का आम्ही, पण त्याला पाऊसच नाही. मग अजून मग काय माहिती आता, एवढं मागाचं आणून पेरलंय पण पाऊस पडायला पाहिजे.
काय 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 केलं?
टोपलं घेते काय?
होय.
काय काय केलं?
काय माहित नाही मला. पाच न दमट होतोय.
बदललं आणि तू तीच बघ, तुझे त्यातलंच आहे, तूच खाता एक दोन.
मी छान चपाती खाईन थोडी छान. आमच्या म्हाताऱ्याला सारखं भाऊला भज लागतं तर खायला, त्याच्यामुळं तुम्ही म्हणसाल सारखंच कसं काय भजी करता. आपली फॅमिली म्हणते त्या भाऊला सारखंच भजी कसं लागतं तर खायला सारखं. हा,
हा हा हा.
भजी कसं लागतं तर म्हणते खायला सारखं. ह्या वयात भजी खायचं नाही, मटण खायचं नाही.
काय खाऊ वाटतंय?
हा. म्हाताऱ्याला त्याला तर आता भूक भूक नसली तरी खाते.
आता आज मटण घेतलं होतं पण म्हणलं चपात्याने अमृतच खाऊ आज.
हा चोक.
ते म्हणले ह्या वयात पहिल्यापासून तर देवधर्म केला नाही, आता तर
हं.
देव धर्म आपल्या आपल्या हृदयात आहे.
हं.
आता म्हणते ते ह्या वयात खात जाऊ नका.
ह्या वयात तर काय बी खाऊ वाटतंय, काय करावं? खाण्यापिण्याचा जीव मारायचा ना, आत्मा मारायचा नाही.
पचाय पाहिजे ना की खाय प्यायला,
काय बी खायचं. खाण्याबाबतीत चमचम ठेवणे. एक एक किडा मारायले आज ते जे खावं वाटलं ते खात नाही ती.
पण पचाय पाहिजे ना की ह्या वयात.
कुणाची?
पचायला काय झालं?
इकडे सारखाच मी जरा दिसत नाही.
थांब घर उघडलं काय चमकते.
अरे हे कुठे बी जातोय घरात.
हम्म.
बोललेलो बसलेलो आम्ही.
सगळे बघते ती म्हणून ती म्हणते ती भाऊला आईला बोलायला लावा जाऊ रोज.
काल नागो काल आला म्हणतो होता काय तुम्ही दिसताय बसलेला.
ती म्हणजे ती आई काय बोलत नाही, भाऊच बोलते तो.
काय बोलावं नका.
तिकडं सारखे जरा तुम्ही दोघं बी इकडे दिसत नाही, स्टँड मांडा येत नाही.
आयो.
कोण आलत?
कवा कवा कोण आलं?
भाऊ काय म्हणते तुम्ही?
फोनमध्ये बोलत होते काल रे.
कोणाचं आलत?
नागू छायाचा.
नागो लालिया बोलत होती.
हं हं.
तिला लावला होता ती त्यांनाच लागला छायाकडं, मग बोललो तीच.
तुम्ही म्हणला सगळी दिसताय इथं बसलेलं उठलेलं.
मग पुन्हा लाला म्हणलं मामा इकडं आला काय, तर म्हणलं होय. एका कुठं आहे म्हणलं, मग काय आता आपल्याला माहिती नाही बाबा म्हणलं.
ते सगळं आपल्याला सगळे बघते तिथे. ते गजरा मावशी नव्हती बे, गजाई देवची देवगावची.
हां.
तिची नात आहे. ती म्हणती आम्ही आजीला आणि बाबाला रोज बघतो, काका आम्हाला दाखवत जावा, त्यांना बोलत जावा वानर देव. मी म्हणलं कोण आहे, तर म्हणली मी गजाईची नात आहे.
लालाला दिलेलीच की.
नाही नाही, दुसरीच आहे.
खरं.
नावाची आहे का कोणाची आहे काय माहिती नाही.
म्हणजे लागूची पोरगी काय?
हां.
नाही, ह्याची आहे वाटतं नावाची.
राघवची पोरगी. हां. का पण आपण ते लेकरं बघण्यात नाही ते.
मी अभि तिला बघितलं नाही, पण ती म्हणली मी गजाईची नात आहे. ती त्याच्या पिशवीत कशाला ठेवलंय ते साधारण जायला बटर खायत नव्हते तेवढं ते.
लाडू ह्यानं दिला होता मंगलनी त्यांना आणून.
मी लाडू केलं काय?
हं.
नाव ठेवायला होती का माणसं?
वाजून देऊ त्यार.
थोडं केलं चपात्या, भात,
मला काय नाही करून दिलं ज्ञानानं, नुसतं फक्त नाणी बसून सांग म्हणलं.
दोन भाज्या. भाज्याला का तिखट कालवण केलं ते बटाट्याचं.
होय.
ते आमचं.
ते आमच्या चुलत भावाच्या नातीचं नाव ठेवायचं होतं रविवारी, पण मी नव्हतो इथं.
पाऊस आलता वाटतं त्या दिवशी ना.
हो, समजा जिकडे तिकडे गेल्यावर पाऊस आला. माझी बघ किती ज्ञानी पाया, जिकडे तिकडे पाहुणं रावळ गेल्यावर. काय भाकरी दोनच घेतल्या बघ एवढे काही वेळा.
तिथल्या पाच सहा, पाच सहा मिरच्या काढ, लांबक्या लांबक्या बारक्या जरा.
तसल्या ढोबळ्या मिरच्या आता अजून बाजारात येतच नाही त्या, पण चांगलं लागतात खायला.
नाही आलं. मिरच्यात नाही म्हणते ते, कुणी बी म्हणते ते.
त्या काकूच्या दोडका आहे, तिनं नाही बोलवलंय, पण मी मग बसऱ्याला कवा जाऊ? दोडकं महागायत आता. कोणचा येईल अशा?
झाडके.
असते ना.
चुरकी जाते तिथं कामाला.
आणाय सांगायला पाहिजे दोन चार त्यांना.
आहे कोण आणतो, लवकरच जाते.
उंद्या फिंद्या.
न्यायला येतो ते हे काय नाव आहे काय किती एक म्हणजे पराठ्यात हातरावे बज टाका. मग कसं भरले की आता पिशवीतलं सर त्यानं नेलं किती मोठं.
कढईत.
हां.
कढईत करायचं का कशात?
कशात बी करतो ते मग आणू का दोन कडे?
का तापाची कढई?
तव्यात होईल का? होत असेल कर मग.
तव्यात नाही चांगलं होत, खराब खराब चिटकते तव्याला.
तर मित्रांनो, आमचं झालं आता चपात्या. तर आता मी चहा चपाती खातो थोडी. तुमचा झाला असेल नाश्ता. चालते का बाबा नाश्ता म्हणा आता.
उघड दाव.
थांब थांब, करा म्हणा नाश्ता पाणी तुमचा, आमचा झाला म्हणा.
हा.
तुम्ही करा म्हणा नाश्ता पाणी, आमचा झाला म्हणावं.
झाला का साहेब नाश्ता? करा करा नाश्ता करा.
चालतंय मग.
अंत झाला.
चालतंय मित्रांनो, मग झाले आमच्या चपात्या. आता चहा चपाती खातो. भाजी काही नाही करायची, आई म्हणते रस करायचा म्हणल्यावर दोन तीन आंबा आहेत म्हणल्यावर करायला. चालते मग, भेटू पुढच्या वड्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.